नमस्कार, आज आपण इथे बनवतोय एकदम खमंग, कुरकुरीत आणि अजिबात तेलकट न होणारा पातळ पोह्यांचा चिवडा. चला तर मग हा एकदम खमंग आणि कुरकुरीत चिवडा कसा बनवायचा ते बघूया. तर इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेत. त्याला दोन तास कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यानंतर त्याला स्वच्छ चाळणीने चाळून घेतलेत. तरी देखील तुम्ही इथे बघू शकता आपल्याला हवे तसे हे कुरकुरीत नाही आहेत, म्हणजे यामध्ये अजूनही मॉइश्चर आहे. म्हणून आता टेन्शन घेत बसायचं नाही की आमच्याकडे ऊन नाही आहे किंवा आमच्या घरामध्ये ऊन येत नाही. उन्हामध्ये ठेवले तरी ते भाजावेच लागतात किंवा मग नाही ठेवले तरी पोहे भाजूनच घ्यावे लागतात. तर आता आपण हे पोहे भाजून घेणार आहोत. तर इथे मी गॅसवर कढई ठेवली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये अगदी थोडे थोडे पोहे टाकून भाजून घ्यायचेत. तर सगळे पोहे एकत्रित टाकायचे नाही, अर्धा किलो पोह्याच्या चार ते पाच बॅच होतील असे थोडे थोडे पोहे करून भाजून घ्यायचेत. आता जेव्हा पण आपण पोहे ज्या कढाईमध्ये किंवा पातेल्यामध्ये भाजू तर ते थोडंसं जाड तळाचं आणि थोडंसं पसरट घ्यायचं, म्हणजे आपले पोहे भाजायला सोपं पडेल. तर हे बघा, आपल्याला यामध्ये भाजताना तेल वगैरे टाकायचं नाही, असेच हे आपण कोरडे भाजून घेणार आहोत. चम्मचनी हलक्या हाताने हलवत भाजायचे, जेणेकरून पोह्याचे तुकडे वगैरे होणार नाहीत. चम्मचनी जमत नसेल तर हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हाताने देखील तुम्ही पोहे अलटू-पलटू शकता. अजिबात चटका बसत नाही, कारण कढई जास्त गरम नसते आणि एकदम इझिली हे पोहे हलवले जातात. हाताने किंवा चम्मचनी जे आपल्याला सोपं वाटेल त्या पद्धतीने इथे आपल्याला पोहे भाजून घ्यायचेत. जास्त लाल रंगावर किंवा रंग बदलेपर्यंत इथे आपल्याला पोहे भाजायचे नाही, अगदी त्याला थोडंसं भाजून घ्यायचे, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतील. पोह्याचा आकार थोडासा बदलायला लागला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि इथे पोहे आपल्याला काढून घ्यायचे. आकार बदलायला लागला म्हणजेच काय, तर हे पोहे आकसायला लागतात, म्हणजे ते थोडेसे जसे हे पातळ पोहे पसरट असतात ते जवळजवळ यायला लागतात, म्हणजेच त्याचा आकार बदलायला लागतो. तर हे बघा, इथे पोहे भाजून झालेत. आता आपण हे काढून घेऊया. आता हे भाजलेले पोहे गरम असतात म्हणून बघा याला एकतर अशा मोठ्या परातीत काढायचे, नाहीतर मग फॅनखाली कपडा पसरवून त्यावर हे पोहे पसरवून ठेवायचे, म्हणजे लवकर थंड होतील आणि उष्णतेमुळे नरमही पडणार नाहीत. आता इथे मी पोहे छान असे पसरवून ठेवलेत, तोपर्यंत आपण सगळे पोहे अशाच प्रकारे भाजून घेऊया. पहिल्यांदा थोडे पोहे भाजल्यानंतर जेव्हा आपण दुसरे पोहे कढईमध्ये टाकतो तर तेव्हा कढई जास्त गरम नसावी आणि सगळे पोहे इथे आता आपल्याला अशाच प्रकारे मंद गॅसवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर हे बघा, इथे मी सगळे पोहे भाजून घेतलेत. आता हे थोडेसे अजून थंड झाले की छान असे कुरकुरीत होतात. तर इकडे आपले पोहे भाजून तयार आहेत. आता आपण लगेच पोह्यासाठी लागणारी फोडणी तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे.
तेल गरम झालं की आता आपल्याला यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणे टाकायचे आणि आता हे शेंगदाणे आपण छान मध्यम गॅसवर तळून घेणार आहोत. शेंगदाणे तळले की त्याला लगेच काढून घ्यायचे. तर हे बघा शेंगदाणे तळलेत, आता आपण हे लगेच काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपल्याला अर्धी वाटीपेक्षा थोडंसं कमी डाळवं टाकून घ्यायचे. आता हे जे डाळवं आहे ना ते ऑलरेडी भाजलेलं असतं, म्हणून इथे आपल्याला जास्त तळायचं नाही आहे, अगदी थोडंसं तळून घ्यायचं आहे. जर डाळवं जास्त तळलं तर ते कडक होतं, छानच अगदी थोडंसं तळलं की मग ते खुसखुशीत राहतं. म्हणून हे बघा थोडासा रंग चेंज होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. हलकासा रंग चेंज व्हायला लागला की लगेच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आता यामध्ये अर्धी वाटी बारीक पातळ काप केलेलं खोबरं टाकायचं आहे. आता हे खोबरं पण आपण छान असं तांबूस रंगावर परतून घेऊया. आता हे जे शेंगदाणे, डाळवं, खोबरं आहे याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खोबरं लगेच तळलं जातं आणि लगेच रंग बदलतं. तर हे बघा अगदी थोड्या वेळातच खोबरं तळून झाले. आता यापेक्षा आपल्याला जास्त डार्क तळायचं नाही आहे, लगेच आता आपण हे काढून घेऊया. इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या अशा प्रकारे लांबट थोड्याशा कट करून घेतल्यात. यामध्ये दोन ते तीन अशा लाल पण मिरच्या आहेत ज्या पिकल्या होत्या, त्या पण मी इथे घेतल्यात, म्हणजे दिसायला अगदी छान दिसेल. आता आपण ह्या तळून घेऊया. मिरच्या थोड्याशा तळल्या गेल्या की आता आपल्याला लगेच यामध्ये भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. चिवड्यामध्ये कढीपत्ता थोडासा जास्त टाकायचा म्हणजे छान असा फ्लेवर येतो. तर हे बघा आता हा कढीपत्ता आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. म्हणजे या कढीपत्त्यामधलं आणि मिरचीमधलं सगळं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, ज्यामुळे काय होईल, जेव्हा आपण पोह्यांवर हा तडका टाकू तर पोह्याचा जो चिवडा आहे तो बरेच दिवस जशाच्या तसं कुरकुरीत राहील, नरम वगैरे पडणार नाही. आता बघा सगळं मॉइश्चर निघून गेलं आहे, मिरची आणि कढीपत्ता छान असा कुरकुरीत झाला आहे. आता आपण यामध्ये दोन चम्मच जिरं टाकूया. जिरा आपल्याला एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे. लगेच आता आपल्याला यामध्ये दोन चम्मच होईल एवढी पांढरी तीळ टाकायची. जर तुम्ही आत्तापर्यंत कधी चिवड्यामध्ये तीळ टाकली नसेल तर एकदा तुम्ही नक्की तीळ टाकून बघा, तिळीमुळे चिवड्याला खूप छान चव येते. आता बघा एखाद मिनिट आपण तीळ देखील या तेलामध्ये परतवून घेणार आहोत.
तीळ देखील तेलामध्ये परतून झाली आहे. आता लगेच आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यासोबतच लगेच आपण यामध्ये हळद टाकून घेऊया. हळद आपल्याला इथे जास्त टाकायची नाही, कारण हळदीमुळे थोडासा चिवडा कडवट लागू शकतो आणि चिवड्याचा रंग देखील थोडासा बदलतो, म्हणून एक ते दीड चम्मच होईल एवढीच हळद टाकायची आहे. आता बघा सगळे जिन्नस एकत्रित परतून घेऊया. तर इथे आपला तडका बनून तयार आहे. आता आपल्याला लगेच हा तडका पोह्यांवर टाकून घ्यायचा आहे. आता हा टाकलेला तडका आपल्याला पोह्यामध्ये छान असं चम्मचच्या साहाय्याने हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असतं म्हणून आधी आपल्याला चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग नंतर हाताने मिक्स केलं तरीही चालेल. तर हे बघा इथे मी सगळा चिवडा छान असा आधी चम्मचनी आणि मग नंतर हाताने मिक्स करून घेतला आहे. सगळीकडून एकसारखा रंग आला आहे, कुठेही पोहे पांढरे वगैरे राहिले नाही आहेत, सगळीकडून अगदी पिवळे आणि छान असा रंग आला आहे. तेल देखील सगळीकडून व्यवस्थित लागलं आहे. आता आपण यामध्ये जे तळून ठेवलेले शेंगदाणे, खोबरं आणि डाळवं होतं ते टाकूया आणि आता हे देखील आपल्याला चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हाताने चिवडा मिक्स केल्यावरही आपल्या हाताला जास्त तेल लागलेलं नाहीये, म्हणजे चिवडा अजिबात तेलकट झालेला नाहीये. चिवड्याचा इथे मी तुम्हाला आवाजही दाखवते, एकदम कुरकुरीत झालाय. तर हे बघा तयार आहे इथे आपला खमंग कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा. आता हा चिवडा तुम्ही डब्यामध्ये भरून एक ते दीड महिना स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही. चला तर मग भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.